नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, एस एस सी मार्फत दिल्ली पोलीस दलामध्ये कॉन्स्टेबल पदांच्या तब्बल सात हजार पाचशे पासष्ट पदांची भरती करण्यासाठीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जर तुम्ही कोणत्याही शाखेतून बारावी उत्तीर्ण असाल तर या परीक्षेसाठी शंभर टक्के अर्ज सादर करा. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. मित्रांनो, या भरतीसाठी अर्ज सादर करणाऱ्या उमेदवाराचे किमान वय अठरा वर्ष पूर्ण आणि कमाल पंचवीस वर्षापर्यंतचे उमेदवार अर्ज सादर करू शकतात. तर जे उमेदवार एस सी, एस टी या कॅटेगरीमध्ये असतील त्यांना पाच वर्षे वयोमर्यादेमध्ये या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. तर ओबीसी उमेदवारांसाठी तीन वर्षांची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत असून उमेदवाराला अर्ज सादर करत असताना ऑनलाईन पद्धतीने अर्ज शुल्काचा भरणा करावायचा आहे. अर्ज शुल्क हे ओपन आणि ओबीसी मुलांसाठी शंभर रुपये आहे, तर एस सी, एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅन या उमेदवारांसाठी कुठलीही फी नाही. तसेच कोणत्याही कॅटेगरीमधील महिलांसाठी देखील या ठिकाणी फी नाही आहे. मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहे. रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज सादर करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक आहे S S C dot G O V dot I N. Online अर्ज सादर करण्याची लिंक व सविस्तर जाहिरातीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही बारावी उत्तीर्ण असाल आणि पोलीस होण्याचं जर तुमचं स्वप्न असेल तर हा अर्ज शंभर टक्के भरा. अर्ज कसा सादर करावायचा याची संपूर्ण माहितीसुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.